काहीतरी निसटल्याची जाणीव झाल्याशिवाय काहीतरी जपावं, सांभाळावं असं वाटत नाही आणि हृदयाला वेदना झाल्याशिवाय काहीतरी लिहावं, घडवावं असंही वाटत नाही. जगाला जागवायचं असेल तर बालमनात संस्कार जोपासून त्यांना जागृत करावेच लागेल. तत्ववेत्यांपेक्षा ही ताकद शिक्षकांमध्ये आहे. या उदात्त विचाराने बालसाहित्याला वाहून घेतलेले श्री एकनाथ आव्हाड सर.
सतिश तिरोडकर यांच्या "फडताळातली खेळणी" ह्या बालकविता संग्रहाच्या प्रकाशन सोहळ्यात साहित्य प्रकाशन क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत "फडताळातली खेळणी" या बालकविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा मातृमंदिर गोरेगाव पूर्व येथे दिनांक 1 फेब्रुवारी रोजी पार पडला. बालकवी एकनाथ आव्हाड यांनी बालकविता संग्रहाचे भरभरून कौतुक केले.
सर्वांना मनपूर्वक नमस्कार. फडताळातली खेळणी हे सतीश तिरोडकरांच्या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी उपस्थित असलेले सर्व रसिकजन आणि या निमित्ताने व्यासपीठावर असलेले आदरणीय बागवे, आमचे परमस्नेही सतीश सोळांकुरकर सर, ज्यांना बागवे सर एव्हरग्रीन म्हणतात असे संवेदना प्रकाशनाचे नितीन हिरवे सर, ज्येष्ठ चित्रकार पुंडलिक वझे, व्यासपीठावर एवढे दिग्गज मंडळी आहेत आणि व्यासपीठासमोर सुद्धा दिग्गज मंडळी आहेत. आमचे परममित्र रवींद्र माहीमकर आहेत, लेखिका सुनीता चव्हाण आहेत, आमचे परममित्र सदानंद पुंडपाळ आहेत. कुणाकुणाची नावं घ्यावी. कवी अनिलांच्या कवितेप्रमाणे माझे सखेनी सोबती कोणी येथे कोणी तेथे अशी अवस्था आहे. आणि एका बालकवितेच्या पुस्तकाच्या प्रकाशनाला ही सगळी ज्येष्ठ मंडळी जमलेली आहे. आणि शेवटी तो एक छोटासा मुलगा दिसतो की जो या कार्यक्रमाचं व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रण करतोय, तर हरकत नाही, हा काळाचा महिमा आहे. पण जेव्हा मी तिरोडकरांचं हे पुस्तकाला प्रस्तावना लिहिण्याचं, सतीश सोळांकुरकर सर म्हणाले की खूप छान पुस्तक आहे एकनाथ, तू हे वाच आणि त्याला प्रस्तावना लिही. तर म्हटलं सर जरूर, जसा आपला आदेश. आणि मी हे पुस्तकाचं बाळ जेव्हा माझ्याकडे आलं तर तिरोडकर सर फोनवर मला जेव्हा माझ्याशी संपर्क साधला, मी येतो तुमच्यापर्यंत माझं कवितेचं बाळ घेऊन. म्हटलं हा रिटायर्ड झालेला मनुष्य आहे, गोरेगाववरून चेंबूरपर्यंत येणार. मी म्हटलं सर तुम्ही मला PDF पाठवा, मी प्रिंट काढून घेईन. नाही नाही, मला तुम्हाला भेटायचंच आहे. यांची एका कवीला भेटण्याची धडपड त्यांच्या फोनमधून सतत जाणवत होती. माझा अनायासे बांद्राला कार्यक्रम होता नॅशनल लायब्ररीमध्ये, तिथे हे गृहस्थ आले, आमच्या भेटी झाल्या, गप्पा झाल्या. पण जेव्हा मला हे कवितांचं बाळ वाचताना माझ्या एक गोष्ट जाणवली बागवे सर, की यांनी मुलांचं मन बरोबर ह्या शब्दामध्ये पकडलेलं आहे. एका ज्येष्ठ व्यक्तीला हे मुलांचं मन कसं काय बरं एवढं चिमटीत पकडता येतं, ते शब्दात व्यक्त करता येतं, याचा जेव्हा मी आढावा घेतला आणि त्यांच्या परिचयातून हे गूढ मला उकललं. म्हणजे ते टाटा कंपनीमध्ये मोठे पदावर अधिकारी तर होते, त्यांना भटकंतीची आवड आहे, नाना तऱ्हेची माणसं भेटतात, तशी मुलंही भेटतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते शिक्षण क्षेत्राशी गेली 40 वर्ष निगडीत आहेत. अनेक मुलं भेटतात, अनेक शिक्षक भेटतात, स्पर्धेमध्ये सहभागी होणारी मुलं आणि त्यांची ती सगळी त्रेधा तिरपीट एखादं पाठांतर केलेलं व्यासपीठावरून सादर करायचं, तर हे सगळं ह्या कवितांमध्ये उलगडलेलं आहे. ह्या कविता वाचताना काही ठिकाणी अफलातून, अगदी खरंच सांगतो, हे पहिलंच पुस्तक आहे यांचं, हे अजिबात तुम्हाला वाटणार नाही. हे एक सराईत बाल साहित्यकार आहे किंवा बाल कविता लिहिणारा गृहस्थ आहे असं तुमच्या लक्षात येईल. कारण काही ठिकाणी इतकी विनोद, मुलांना विनोदप्रियता खूप आवडते, मुलं इतके विनोदप्रिय असतात, अनुकरणप्रिय असतात, मुलं कृतीप्रधानतेला वाव देणारी असतात आणि हे सगळे बालमनाची वैशिष्ट्य ना या पुस्तकामध्ये एकवटलेली आहे. हे माझे पुस्तक ही तर खिडकी बालपणात डोकावण्याची, अशी या पुस्तकाची गंमत आहे. म्हणजे तुम्हाला मोठ्यांना बालपणात घेऊन जाणारं हे पुस्तक आहे. या पुस्तकाला असं म्हणतात की उत्तम बालकविता कोणती, खूप लोकांनी व्याख्या केल्या आहेत उत्तम बालकवितेच्या, पण मी खरं सांगू का, मला वाटतं एकदम सोपी उत्तम बालकवितेची व्याख्या आहे. जी कविता मुलांना वाचताना आवडते आणि त्यांना ती पुन्हा पुन्हा वाचावीशी वाटते ती उत्तम बालकविता. इतकी सरळ साधी सोपी बालकवितेची. मी त्यांच्या कविता वाचताना पुन्हा पुन्हा मला वाचाव्याशा वाटल्या आणि पुन्हा नवीन ठिकाणची गंमत कळाली. मला वाटतं कवितेची हीच तर खरी ताकद आहे की पुन्हा पुन्हा वाचताना अनेक ठिकाणची मर्मस्थळं कळतात, त्यातली गंमत कळते, अरे हे किती छान आलं ह्या पद्धतीने. अनुताई वाघांनी खूप बालकवितेबद्दल उत्तम बालकवितेची चतुसूत्री सांगितलेली आहे. अनुताई वाघ म्हणतात की बालकवितेची भाषा चित्रमय हवी. पहिलं म्हणजे वैशिष्ट्य की बालकवितेची भाषा चित्रमय हवी, ती भाषा नादमय हवी, बालकवितेचा आशय हा रसदार हवा आणि चमत्कृतीजन्य हवा, आणि बालकविता ही सहज साधी सोपी आणि ओघवती हवी, म्हणजे कुणालाही कळेल. तुम्हाला जर बोजट लिहायचं आहे तर तुम्हाला मोठ्यांच्या कविता आहेत, मोठ्यांचं साहित्य आहे, त्याच्यात तुम्ही रममाण व्हा. पण बालकवितेत जितकं सहज सोपं, विंदांनी किती छान सांगितलंय, सोलापूरहून येते काकू आणि माझ्यासाठी आणते चाकू, कोल्हापूरहून येते आत्ते आणि माझ्यासाठी आणते पत्ते, पण राजापूरहून मावशी येते आणि माझा गोड पापा घेते. इतकं सोपं सुटसुटीत, किती कमी शब्दांमध्ये संपणारी कविता. आणि अशा कविता यांनी सुद्धा यांच्या कविता अगदी काही कविता अगदी पटकन संपणाऱ्या आहेत. अहो यातल्या कवितेतल्या गंमत सांगायची झाली, आता हे बालमनाचे मी तुम्हाला गुणधर्म सांगायचे झाले तर मी मगाशीच म्हटलं विनोदप्रियता आहे, अनुकरणप्रियता आहे, अद्भुतता आहे. आणि ही अद्भुतता, ही कल्पनाप्रियता, ही कल्पनाशीलता, चमत्कृतीजन्यता, आपण म्हणतो की मुलांच्या विश्वामध्ये ना सगळं मान्य असतं. मुलांच्या विश्वात ससा बोलतो, मुलांच्या विश्वात झाड चालतं, मुलांच्या विश्वात फडताळ्यातली खेळणी बोलतात. आणि यांचं बालमन जर तुम्हाला खऱ्या अर्थाने ओळखायचं असेल तर सरस्वतीच्या देवीच्या इथे त्यांनी फडताळ, अगदी फडताळ्यातली खेळणी उभी केलेली आहे. हे तिरोडकर सारखं ज्यांचं बालमन सतत जागतं आहे त्याला सुचू शकतं आणि त्यांनी तोच ती खेळणी सगळी गोळा करून शोधून ती मांडू शकतो. मी सांगत होतो की बालमनाचे जसे गुणधर्म आहे तसे बालसाहित्याचे वैशिष्ट्य सुद्धा आहे. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे कल्पनाशीलता, की कल्पनेच्या जगात मुलांना भरारी घेऊ द्या, वेगवेगळ्या विश्वात त्यांना जाऊ द्या. आणि दुसरं आहे अतार्किकता. अरे मुलं काय तर्क करतील त्याचं तुम्हाला तळ सुद्धा गवसणार नाही, अंदाज सुद्धा बांधता येणार नाही, अननुमेयता, अनुमान करताच येणार नाही की पुढे काय घडेल मुलांच्या विश्वात. आणि शेवटचं म्हणजे बालमानस संबंधता, म्हणजे बालमानस त्या पातळीवर जाऊन लिहिणं. आता आपण पाहतोय सर किती बालकविता येतात, उदंड झाल्या बालकविता. अहो दर आठवड्याला एखादं नवीन बालकवितेचं पुस्तक येतंय, पण वाचल्यावर लगेच कुठेतरी खडा लागल्यासारखं आपल्याला जाणवतंय, कारण त्याच्यामध्ये उपदेश, असं वागा रे, तसं जगा रे, हे करा रे, ते करू नका रे. अरे बालकवितेचं किंवा बालसाहित्याचं महत्वाचं उद्दिष्ट आहे मनोरंजन. आणि मनोरंजनासोबत नकळत नकळत एखादा चांगला विचार सहज देता आला तर द्यावा, नाही दिला तरी बिघडत नाही हो. मुलांचं मनोरंजन, आनंदाची बाग, ती कविता, ती गोष्ट वाचताना फुलून आली पाहिजे. हीच मोठी मंडळी विसरतो. काय होतं, आता मी बालकविता लिहायला लागलो तर मी बालपणात काय होतं, कसे वातावरण होतं, मला काय हवं होतं, मला काय नको होतं, ते आज लिहून चालणार नाही. आज मुलं ज्या भोवतालात वावरतायत, जे भौतिक, जे आधुनिक वातावरण आहे, आत्ताच्या काळात मुलांच्या हातात मोबाईल आलाय, सगळं जग एकवटलेलं आहे. कोरोनाने तर सांगून दिलंय की पूर्वी आपण म्हणायचो अरे मोबाईल बाजूला ठेव, अभ्यासाला बस, पण कोरोनाने काय सांगितलं, मोबाईल घे आणि अभ्यासाला बस. आणि अशा काळात वावरणारी मुलं आहेत अतिशय चाणाक्ष. मी एकदा वर्गामध्ये म्हटलं की अरे ही फळ आहे आपला, या फळाच्या मधोमध मी केंद्रबिंदू काढलाय आणि त्याच्या भोवती हे वर्तुळ काढलंय. आता मला सांगा त्या बरोबर त्या केंद्रबिंदूमध्ये मला समजा बाण मारायचं असेल तर काय करावं लागेल रे? अहो एक पोरगं पटकन म्हटलं सर किती सोपं आहे. म्हटलं अरे सोपं, अरे याच्यावर ऑलिम्पिकच्या स्पर्धा होतात, कसं काय सोपं? म्हणजे सर मी आधी बाण मारेन मग त्याच्या भोवती वर्तुळ काढेन. झालं केंद्रामध्ये बाण मारलं. म्हणजे आपली सुद्धा बुद्धी तिथपर्यंत जाऊ शकत नाही. असे प्रश्न मुलं अफलातून विचारत असतात. आणि असेच बालसाहित्याचे, बालकवितेचं वैशिष्ट्य सांगणारी एक कविता आपल्यापुढे मला जरूर वाचावीशी वाटते. 45 पानावरची आहे. अघटित सारे घडले. नकळत होऊन चमत्कार तो बदल असा अघटित घडला, रंगरूप ना बदलता माझा यंत्रतंत्र मानव कसा झाला. नकळत होऊन चमत्कार तो बदल असा अघटित घडला, रंगरूप न बदलता माझा यंत्रतंत्र मानव कसा झाला. दिवसभरात एकदाही मी ताईदादाशी नाही भांडलो. अहो, दिवसभरात एकदाही मी ताईदादाशी नाही भांडलो. सांगितलेली आईची कामे नकार न देता करून आलो. परीक्षेचा निकाल लागला, आईबाबांनी घेतलं जवळ. परीक्षेचा निकाल लागला, आईबाबांनी घेतलं जवळ. माझाच होता नंबर पहिला, म्हणून गुरुजींना आली भोवळ. गुरुजींना भोवळ आली बरं का. किती बालमन बघा, इथे पटकन त्यांनी चिमटीत पकडलंय. वक्तृत्व स्पर्धा आंतरशालेय, शाळेने माझं नाव सुचवलं. आता हा यंत्रतंत्र मानव झालाय बरं का. वक्तृत्व स्पर्धा आंतरशालेय, शाळेने माझं नाव सुचवलं. संस्कृतमध्ये भाषण ठोकून पहिलं पारितोषिक खेचून आणलं. फडात कुस्तीच्या हऱ्या पाटलाला एका झटक्यात आसमान दावलं. आता हऱ्या पाटलाला एका झटक्यात आसमान दावलं म्हणजे या खेड्यापाड्यातल्या कुस्ती स्पर्धा आपल्याला लगेच तिकडे घेऊन जाते ही कविता. फडात कुस्तीच्या हऱ्या पाटलाला एका झटक्यात आसमान दावलं. धावण्याच्या शर्यतीतल्या स्पर्धकांना एका सेकंदात मागे टाकलं. आता शेवट बघा. घरी येताच आईबायांनी लगोलग माझी दृष्ट काढली. घरी येताच आयाबायांनी लगोलग माझी दृष्ट काढली. त्यातल्या मिरचीचा ठसका लागून पहाटे पहाटेची झोप मोडली. त्यातल्या मिरचीचा ठसका लागून पहाटे पहाटेची झोप मोडली. म्हणजे किती कुठं नेली कविता. मला वाटतं खरंच तो यंत्रतंत्र मानव झाला, पण तो झोपेत झालाय आणि त्याचं जे त्याची दृष्ट काढली मिरचीच्या यांनी आणि त्या मिरचीच्या ठसक्याने त्याची झोप मोडली. इतकी मजेदार कहाणी एका पाठोपाठ एक अशी पुढे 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 सरकत जाते. याच्यामध्ये आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मुलांना सतत प्रश्न पडत असतात. मगाशी ते बोलले आणि मलाही ते खरंच आहे की सतत प्रश्न पडत असतात आणि या प्रश्नांना उत्तर काय द्यायचं मोठ्यांची अनेकदा पंचायत होऊन जाते. पण ते प्रश्न इतके अफलातून असतात की आपल्या गालावर कधी हसू फुलवतात ते आपल्याला कळत नाही. यातले असेच काही प्रश्न आहे बरं का. त्यातले एक प्रश्नांची कवितातलं सामर्थ्य मला तुम्हाला सांगायचं आहे की मला सांगा की ध्यान लावून बगळा मासा पकडतो, ध्यान लावून बगळा मासा पकडतो, योगासनं त्यांना कोण शिकवतो? कोण शिकवतो एवढं ध्यान लावून बसतो? पोटात म्हणे कावळे कोकलतात, पोटात म्हणे कावळे कोकलतात, नजर चुकून ते आत कसे जातात? पोटात कावळे कोकलतात ना, मग आत कसे जातात सांगा. आहे आपल्याकडे उत्तर?
बसून बसून पायाला मुंग्या येतात, बसून बसून पायाला मुंग्या येतात, पण या मुंग्या येईपर्यंत कशाला बसतात? मांजर आडवं गेलं तर आडणार आपलं काम, मांजर आडवं गेलं तर आडणार आपण का आपलं काम, आपण आडवे गेलो तर होणार का मग मांजराचं काम? आहे का उत्तर? तर अशा पद्धतीची एकदम अफलातून प्रश्न सुद्धा ह्या मुलांना पडलेले आहेत आणि ते आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. अहो, बाळाची मॉलिश, खरं तर हे बाई माणसाचं, बाई आणखी अनेक बाया मॉलिशवाल्या बाया लहान बाळाचं, पण ह्या माणसानेच बाळाचं मॉलिश केलंय की काम इतकं ते मॉलिश करतात, ते बाळ कसं हालतं, ते बाळ कसं त्रास देतं, इतके बारकाईने निरीक्षण त्यांनी त्या कवितेत नोंदवलेले आहे बाळाचे उद्योग, मग बाळ कसं वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग करतं आणि शेवटी ते बाळ, आई थकून जाते दिवसभर त्या बाळाशी खेळून, त्याचे सगळे चोचले पुरवून, आणि जेव्हा आईचा डोळा लागतो आणि तेव्हाच बाळ जागं होतं आणि पुन्हा झोपलेल्या आईला जागं करतं. इतकी मजेशीर कविता की मला तर काही ठिकाणी ती फार अचंबित झालो की सरांना हे कसं सुचलं असेल, कसं सुचलं असेल, एवढं बारकाईने हे त्यांनी टिपण केलंय. तर मंडळी, मी तुम्हाला सांगत होतो की उदंड झाल्या बालकविता, पण तरीसुद्धा मी कविता लिहिताना आजची मुलं डोळ्यासमोर ठेवून जसं आपण लिहितो तसं सरांनी आजची मुलं, आजचं वातावरण, आजच्या मुलांची भौगोलिक, सामाजिक सगळी परिस्थिती डोळ्यासमोर ठेवली आणि म्हणूनच भ्रमणध्वनीसारखी कविताही त्यांना आज लिहावीशी वाटली. दिवाळी तर आपण करतो पारंपरिक पद्धतीने साजरी, पण आता ह्या चिनी मातीच्या सगळे पताका पाहतो, रंगीत संगीत ते सगळं फटाके म्हणा किंवा ती रोषणाई पाहतो, ते सगळं त्यांच्या त्या कवितेत आलं आहे की इथे सुद्धा ते कुठेतरी उद्विग्न होतात. आणखी सगळ्यात महत्त्वाचं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की एखादा चांगला विचार देऊन जायला काय हरकत आहे, की नकळत चांगला विचार सुद्धा देता आला पाहिजे. कारण साने गुरुजींनी तेच सांगितलंय की मुलांना गोड गोष्टी सांगता सांगता त्यांच्या सर्वांगीण विकासाला सहाय्यभूत करणारी सहज नकळत एखादी गोष्ट सांगून गेली तर मुलांना ती आवडते. कारण कविते इतकी प्रिय गोष्ट काहीच नाही. कविता गोष्ट मुलांना खाऊ इतकी प्रिय असते आणि मग या गोष्टीच्या कवितेच्या वेष्टनातून काही चांगलं देण्याचा विचार नकळत असला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणूनच त्यांनी एक पहिल्यांदाच एक कविता लिहिली बघा, की पहिल्यांदाच वर्गामध्ये मॉनिटर केलं गुरुजींनी, पहिल्यांदाच वर्गामध्ये मॉनिटर केलं गुरुजींनी, मस्ती नाही म्हणता क्षणी अहो बुकलून काढलं साऱ्यांनी, बुकलून काढलंय, मस्ती नाही करू देत काय तो आम्हाला. पहिल्यांदाच शाळेमध्ये उभा ठाकलो भाषणाला, पहिल्यांदाच शाळेमध्ये उभा ठाकलो भाषणाला, पाय लागले थरथरायला, घाम फुटला सर्वांगाला. पहिल्यांदाच नाटकामध्ये राजा झालो मंचावर गेलो, काही लोक मंचकावर म्हणतात बरं का, ते फार चुकीचं आहे. पहिल्यांदाच नाटकामध्ये राजा झालो मंचावर गेलो, बोबडी वळली मुका झालो आणि विंगेमध्ये पळून आलो. पहिल्यांदाच स्पर्धेमध्ये निसर्गचित्र विषय होता. पहिल्यांदा स्पर्धेमध्ये निसर्गचित्र विषय होता. सूर्य डोंगर काढला होता, पण रस्ता की नदी संभ्रम होता. आता शेवट, गुरुजी म्हणाले कानामध्ये, पहिल्यांदा असं होतच असतं. गुरुजी म्हणाले कानामध्ये, अरे पहिल्यांदा असं होतच असतं. सराव अभ्यासाने सारं जमतं, ना उमेद कधी व्हायचं नसतं. सराव अभ्यासाने सारं जमतं, ना उमेद कधीच व्हायचं नसतं. काय हरकत आहे? अरे त्यांनी पहिल्यांदा ज्या ज्या काय अडचणी सांगितल्या, अरे अडचणीतून मार्ग काढतो तोच खरा, असंच गुरुजी सहज सांगून जातात शेवटी, आणि कविता एका वेगळ्या उंचीवर जाते. त्यामुळे अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. आपण पाहतो मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, आपण सगळे खूप आनंदात आहोत. पण आपणच त्याचे वारकरी होऊया, आपणच ही दिंडी पथकामध्ये सामील होऊया, आपल्या मराठी भाषेचा प्रसार प्रचार आपल्यापासून सुरू करूया. आणि म्हणून मला वाटतं असं एक उत्तम पुस्तक आपल्यासोबत आपण न्यायला काहीच हरकत नाही. एक पुस्तक, दोन पुस्तक, वाढदिवसाची भेट म्हणून द्यायला पुस्तक. आपण वाढदिवसाची भेट देण्यासाठी हे पुस्तक नक्की विकत घ्या, कारण सरांनी त्यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ आपल्यालाच मोठी भेट दिलेली आहे. सरांना एकदा टाळ्या वाजवून त्यांच्या वाढदिवसाच्या आपण शुभेच्छा देऊया. सरांनी आणखी एक तारतम्य पाळलं या पुस्तकामध्ये, वयोगट, किशोर वयोगट त्यांनी डोळ्यासमोर ठेवून त्या कविता लिहिल्या आहेत. नाही तर अनेकदा आम्ही कवितांची पुस्तकं वाचतो, कुमार कविता सुद्धा शिशु गटात असतात, शिशु गटातल्या बडबड कविता सुद्धा कुमार गटात असतात आणि सगळ्या कवितांचा चुथडा करून टाकलेला असतो त्या पुस्तकाचा. पण हे सरांनी पाळलेलं आहे पथ्य, सगळ्या किशोर वयोगटातल्या मुलांच्या मनाला आनंद देतील, त्यांच्या आनंदाची भाग फुलवतील, त्यांना कल्पनेच्या भरारी घेण्यासाठी पंख देतील, अशा कविता इथे या पुस्तकात एकवटलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यातली चित्र खूप सुंदर आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मुखपृष्ठ फडताळातली खेळणी आमचे ज्येष्ठ चित्रकार पुंडलिक वझे सरांनी खूप सुंदर काढलेलं आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने आतली चित्र मिलिंद नार्वेकरांनी रेखाटलेली आहेत. आणि संवेदना प्रकाशनाने अतिशय संवेदनशीलतेने, म्हणजे बालकवितेचं पुस्तक आहे, मुलांच्या मनापर्यंत ते पोहोचलं पाहिजे, हातापर्यंत नाही हा, मनापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून तो गुळगुळीत कागद, सुंदर आकर्षक चित्र, त्याची छान मांडणी अशी आपले संवेदना प्रकाशनाचे नितीन हिरवे सरांनी केलेली आहे. मंडळी, आपण पाहतो काळ बदललाय, सगळं झपाट्याने बदलतंय, सगळं यंत्रयुग आलेलं आहे, यंत्रतंत्र मानव यांच्या कवितेत भेटतो. हे सगळं खरं असलं, सगळं खरं असलं की आपण पाहतोय की फेसबुक उघडलं तर बालकविता, बालकथा वाचायला मिळतात, यूट्यूबवर अनेक मुलांनी बालकथा, बालकवितेचं अभिवाचन केलेलं पाहतोय आपण, व्हॉट्सअपवर कितीतरी कथा, हे सगळ्या प्रसारमाध्यमांमध्ये बालसाहित्य आपल्या भेटीला येत असलं तरी पुस्तकातून होणारा अक्षर वाङ्मयाचा संस्कार हा चिरकाल टिकणारा आहे. पुस्तक हे कशालाच पर्याय होऊ शकत नाही. म्हणून पुस्तक माझ्या हाती आता मला नाही भीती, पुस्तक माझ्या हाती आता मला नाही भीती, अहो पुस्तकांची आणि माझी जीवाभावाची प्रीती. पुस्तकातली गोष्ट खाऊ इतकी गोड, जीवनाला देते ते आनंदाची जोड. कविताही धरते तालावरी ताल आणि गाण्यालाही मिळते मग सुमधुर चाल. निळेभोर आकाश, सूर्यचंद्र तारे, अहो पुस्तकातून भेटतात जवळून सारे. समजते उमजते विज्ञानाची किमया, पुस्तक जणू माझे एक अजबच दुनिया. पुस्तक करते माझ्यावरी आई परी माया, आणि मग पुस्तकांसोबत जातो मी जग फिराया. असा हा पुस्तक माझा मित्र सदा सर्वकाळ हसरा, असा हा पुस्तक माझा मित्र सदा सर्वकाळ हसरा. पुस्तकासारखा खराखुरा मित्र नाही दुसरा, पुस्तकासारखा खराखुरा मित्र नाही दुसरा. तुम्ही सगळेजण ह्या मित्राला सोबत न्याल या खात्रीने मी येथेच थांबतो. शेवटचं एक सांगतो की एका चित्रकाराच्या चित्रांचं प्रदर्शन भरलेलं होतं आणि प्रदर्शन पाहायला तुमच्या माझ्यासारखे रसिक सगळे एकत्र येतात आणि एक रसिक त्या चित्रकाराला म्हणतो, चित्र खूप सुंदर आहे तो तुमची, खूप सुंदर आहे चित्र, पण त्याहून अधिक सुंदर काय आहे माहिती आहे का? त्या चित्रांमधली रंगसंगती. ती कोणत्या रंगात असा कोणता रंग मिसळता की एक मनाला आकर्षित करून घेणारा एक वेगळाच रंग तयार होतो. तो चित्रकार त्या रसिकाला म्हणतो, अहो मी ठरवत नाही हो की अमुक रंगात तमुक रंग मिसळावा, मी कोणत्याही रंगात कोणताही रंग मिसळतो, पण त्या रंगात माझा अंतरंग मिसळतोच मिसळतो, कारण कोणतंही चित्र हे बाह्य रंगामुळे कधीच सुंदर होत नाही. मंडळी, सरांनी सांगितलं की आपला लहान मूल असं बाहेर काढायचं आणि त्याला पाहून लिहायचं, पण सरांचं लहान मूल त्यांच्या मनात सतत जागतं आहे आणि मनापासून त्यांनी त्या त्या लहान मुलासाठी ह्या कविता लिहिलेल्या आहेत आणि म्हणूनच हे पुस्तक इंद्रधनुष्यासारखं खऱ्या अर्थाने फुलून आलेलं आहे. सरांच्या पुढच्या लेखन वाटचालीला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आरोग्यपूर्ण पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
फडताळीतली खेळणी या पुस्तकाच्या मागणीकरता 9820973039 या मोबाईल क्रमांकावर संपर्क तुम्ही करू शकता.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.